Ajay Purkar हे मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते आहेत. 2022 साली प्रदर्शित झालेल्या पावनखिंड या चित्रपटात त्यांनी साकारलेली बाजीप्रभू देशपांडेंची भूमिका प्रेक्षकांच्या प्रचंड अशी पसंतीस उतरली. मात्र ते केवळ चित्रपट करूनच थांबले नाहीत. बाजीप्रभू यांनी आपल्या जीवाची बाजी लावली, त्याच मातीत आपलं एखादं घर असावं असं त्यांचं स्वप्न होतं. पुरकरांच्या मित्रानं त्यांना आंबा घाटातील जागा दाखवली आणि तिथेच त्यांनी घर बांधण्याचा प्रस्ताव देखील ठेवला आणि विशाळगडाच्या पायथ्याशी त्यांनी स्वतःचं घर देखील बांधलं. कसं आहे त्यांचं हे घर, चला तर मग पाहूयात. ajay purkar यांनी या घराला आईबाबांचं घर असं नाव दिलंय. या घराच्या दरवाजाजवळ अजय अरुंधती अशोक purkar अशी नावाची पाटी आहे. हे घर बैठचिऱ्यांचं असून हे कौलारू आहे, त्यामुळे या घराला छान गावातल्या घराचा लुक आलाय. घराची पहिली झलक ही मुख्यद्वारापासून सुरू होते. घराचा मुख्य दरवाजा हा लाकडी असून अतिशय सुंदर आहे. घरासमोर छान मोकळी जागा आहे. संध्याकाळी निसर्गाच्या सानिध्यात बसून गप्पांची मैफिल रंगवण्यासाठी ही एक उत्तम जागा आहे. घरातील हॉल हा मोकळा आणि प्रशस्त असून या ठिकाणी जास्तीत जास्त लाकडी फर्निचरचा वापर केल्याचं पाहायला मिळत आहे. भिंतींना पांढरा रंग दिला असून घरातील एका भिंतीवर पावनखिंड चित्रपटातील दृश्याची फोटो फ्रेम लावण्यात आली आहे. लाकडी दरवाजा, फ्रेम, टेबल, कपाट, बैठक व्यवस्था या सगळ्यामुळे घराला अतिशय क्लासिक असा टच आलाय. हॉलमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मात्र लक्ष वेधून घेते. प्रत्येक घरात असा एक कोपरा असतो जिथे आपण आपला मी टाइम स्पेंड करतो. असाच ajay purkarंच्या घरातील हा कोपरा आहे. घरातील खिडकीजवळ एखादी छानशी गोधडी अंथरून बसता येईल अशी बैठक व्यवस्था करून ठेवण्यात आली आहे. ajay purkarंनी घराची ठेवण सुटसुटीत आणि मोकळी ठेवली आहे. घरातील खिडक्या देखील मोकळ्या आणि मोठ्या आहेत, त्यामुळे घरात हवा खेळती राहण्यास मदत होते आणि पुरेसा सूर्यप्रकाश देखील घरात पाहायला मिळतो. तसेच हे घर उंचावर असल्यामुळे सनराईज, सनसेट पासून रात्री चमचमणाऱ्या ताऱ्यांचं देखील उत्तम दर्शन या ठिकाणाहून होतं. विशेष म्हणजे घर पर्यटकांसाठी खुलं आहे. तुम्ही देखील या घरात राहायला जाऊ शकता. तर हिरव्यागार निसर्गाच्या कुशीत वसलेलं ajay purkar यांचं आईबाबांचं घर तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.